दौंड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं विविध उद्घाटन समारंभ व भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन शनिवार दिनांक 20 रोजी केडगाव उपबाजार इथं सकाळी 11 वाजता करण्यात आले असल्याची माहिती सभापती गणेश जगदाळे, उपसभापती शरद कोळपे यांनी दिली. कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या विविध शेतकऱ्यांना लोकनेते स्वर्गीय सुभाष अण्णा कुल कृषिभूषण पुरस्कार आरोग्यदूत आमदार राहुल कुल यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात येणार आहे. तर केडगाव उपबाजार इथं कांदाशेड, डाळिंब व तरकारी शेड यांचीही उद्घाटन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं शेतकरी बांधवांनी हजर राहावं असं आवाहन सचिव मोहन काटे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी शरद बापू कोळपे, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड. दौंड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने विविध उद्घाटन समारंभ व भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन शनिवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आले आहे. कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या विविध शेतकऱ्यांना लोकनेते स्वर्गीय सुभाष अण्णा कुल कृषिभूषण पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला आरोग्यदूत आमदार राहुलदादा कुल यांच्या हस्ते शेतकऱ्यांना गौरवण्यात येणार आहे. तरी केडगाव उपबाजार येथे कांदा शेड, डाळिंब शेड व तरकारी शेड यांचेही उद्घाटन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.